भाकरीबरोबर चुरून खाण्यासाठी आज आपण अंडा करी बनवणार आहे. तेवढीच ती मसालेदार, झणझणीत, अगदी बघता क्षणी तोंडाला पाणी सोडणारी अशी आज आपण अंडा करी बनवणार आहे. नमस्कार, मी Sapna, Sapana's Indian foods cooking रेसिपीमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. अंडा करी बनवण्यासाठी इथं आपण पातेल्यामध्ये पाणी घेतलेलं आहे. पाणी नॉर्मलच आहे, त्यामध्ये आपण सगळी अंडी ठेवून घेत आहे. त्यामध्ये थोडंसं ना मीठ टाकून घ्यायचं, म्हणजे अंडी शिजल्यानंतर टलपार जेव्हा काढतो ना तेव्हा टलपार लगेच निघतं, त्यामुळे आपण त्यामध्ये मीठ टाकून ना इथं शिजायला ठेवलेले आहेत. आता अंडी इकडं शिजतात तोपर्यंत त्याच्यासाठी लागणारं आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे. वाटणासाठी इथं आपण एक कांदा आणि एक टोमॅटो गॅसच्या फ्लेमवरती थोडंसं भाजून घेणार आहे काळसट कलर होईपर्यंत, म्हणजे कांद्याचा आणि टोमॅटोचा कच्चा वास जाईपर्यंत आपण त्याला थोडंसं भाजून घेणार आहे. इकडं आपण थोडंसं ना खोबरं पण जे भाजीला लागतं ना तेवढं भाजून घेतोय. थोडंसं असं काळसट कलर होईपर्यंत आपण त्यालाही भाजून घेणार आहे. इथं बघा अशा पद्धतीने आपण भाजून घेतलेलं आहे. आता इथं ताटामध्ये सगळं आपण वाटण एकत्र घेतलेलं आहे. इथं जे आपण कांदा टोमॅटो भाजलेला आहे ना तेही घेतलेलं आहे आणि खोबरंही किसून घेतलेलं आहे. जिरं, मीठ, दालचिनीचा तुकडा, लवंग, दोन लवंग, दोन मिरी आणि लसूण एवढं आपण सगळं साहित्य घेतलेलं आहे. आता हे सगळं साहित्य आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये भरून ना त्याच्यामध्ये थोडंसं ना पाणी टाकून त्याची एक आपण पेस्ट तयार करून घेणार आहे. इथं बघा आपण पेस्टही तयार करून घेतलेली आहे. अंडी इथं आपण शिजवून घेतलेली आहेत. आता त्यामध्ये नॉर्मल पाणी आपण ओतून घेणार आहे आणि त्याची पूर्णपणे आपल्याला टलपर ना काढून घ्यायचं आहे अंड्याचं. इथं आपण सगळ्या अंड्याची ना टलपारं काढून घेतली. नंतर थोड्याशा अशा चाकूने आपण त्याला कट लावून घेणार आहे, म्हणजे अंड्यामध्ये आतपर्यंत मसाला जातो, त्यामुळे आपल्याला थोडंसं असा अंड्यांना सगळ्या कट लावून घ्यायचा आहे. गॅसवरती पातेलं ठेवून त्यामध्ये एक चमचा एवढं आपण तेल घेतलेलं आहे. तेलामध्ये लाल मिरची पावडर, थोडीशी हळद, कसुरी मेथी आणि आपल्याला सगळ्या अंडीना तेलामध्ये आणि मसाल्यामध्ये चांगली परतवून घ्यायची आहे. दोन ते तीन मिनिट आपण चांगली परतवून घेणार आहे. अशी अंडी परतली ना की भाजी खाताना छान लागते, त्यामुळे आपण थोडीशी अशी पहिल्यांदा परतवून घ्यायची. चिमटभर आपण अंड्यावरती थोडंसं मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे छान चव येते अंड्याला. त्यामुळे असे अंडी तेलात आणि मसाल्यात भाजताना त्यावरती थोडंसं मीठ टाकून घ्यायचं. इथं दोन ते तीन मिनिट बघा आपण अंडी चांगली भाजून घेतली. त्याच पातेल्यामध्ये एक पळी तेल, घरचा मसाला थोडीशी लाल मिरची पावडर, हळद आणि थोडंसं आपल्याला हिंग घालायचं आहे. मसाला आता आपल्याला तेलामध्ये शिजू द्यायचा आहे. तेलामध्ये मसाला शिजला की नंतर मग आता आपण जे वाटण तयार करून घेतलं होतं ना ते घालून घेतलेलं आहे. वाटण आता मसाल्यामध्ये आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. वाटण मिक्स झाल्यानंतर मग आता इथं आपण गॅसची फ्लेम काय केलेलं आहे, फुल केलेली आहे. तर फुल फ्लेमवरती आपल्याला वाटणामधला पूर्णपणे वलसरपणाही कमी करून घ्यायचा आहे. त्यामुळे इथं आपण वाटण चांगलं भाजून घेणार आहे. चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला वाटण भाजायचं आहे. जेवढं तुम्ही वाटण छान भाजून घेचाल ना तेवढी भाजी छान होते. त्यामुळे आपल्याला दोन ते तीन मिनिट चांगलं वाटण इथं आपण भाजून घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर आणि कसुरी मेथी घालून घ्यायची आणि नंतरसुद्धा आपण वाटण चांगलं बघा इथं कोरडं होईपर्यंत आता भाजून घेतलेलं आहे. मग आता आपण त्यामध्ये ना जी अंडी मसाल्यामध्ये आणि तेलामध्ये परतून घेतली होती ना ती घालून आता आपल्याला वाटणामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. वाटणामध्ये मिक्स झाल्यानंतर मसाल्यामध्ये आता आपण अंडी थोडीशी शिजवून घेणार आहे. म्हणजे अंड्यामध्ये मसालाही जातो आणि भाजी चवीला खूप छान लागते. त्यामुळे इथं आपण ना मसाल्यामध्ये अंडी थोडीशी एक दोन ते तीन मिनिट ना तशीच मसाल्यामध्ये शिजवून घेणार आहे. आता इथं पातेल्यामध्ये पाणी गरम करून घेतलेलं आहे. भाजीमध्ये पाणी घालताना ना आपल्याला गरमच पाणी घालायचं आहे, तर भाजीला चव खूप छान येते. त्यामुळे इथं आपण गरम पाणी ओतून घेतलेलं आहे. इथं आपण लिटर ते दीड लिटर एवढा रस्सा बनवलेला आहे. आता गॅसची फ्लेम आपण फुल ठेवून त्याला एक उकळी येऊ देणार आहे. उकळी आल्यानंतर आपण आता इथं गॅसची फ्लेम लो ठेवून ना आपल्याला दोन ते तीन मिनिट भाजी चांगली शिजवून घ्यायची आहे. तीन मिनिट इथं आपण लो फ्लेमवरती भाजी छान अशी शिजवून घेतलेली आहे. तयार झालेली आहे आपली अंडा करी. मस्त अगदी भाकरीबरोबर तुम्ही अशी चुरून खाऊ शकता. भाकरीबरोबर चुरून खायला खूप छान लागते ही भाजी, त्यामुळे भाकरीबरोबर पण खाऊ शकता आणि ज्यांना भाताबरोबर खायचं असेल तर ते भाताबरोबर पण खाऊ शकतात. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. भेटूया अशाच एक नवीन आणि छानशा रेसिपीमध्ये. धन्यवाद.